महापालिका क्षेत्रातील ज्या नळ कनेक्शनचं मीटर बंद अवस्थेत आहे त्यांनी 30 एप्रिल 2024 पर्यंत मीटर दुरुस्त करावे किंवा नवीन बसवावे, अन्यथा संबंधित नळ कनेक्शन धारकांची पाणीपट्टी दुप्पट करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. तसा ठराव ऑक्टोबरच्या प्रशासकीय महासभेत झाला. याची अंमलबजावणी मे महिन्यापासून सुरू होणार आहे. महापालिका क्षेत्रात मालमत्ताधारकांची संख्या 1.5 लाखांच्या घरात गेली असताना नळ कनेक्शन धारकांची संख्या सुमारे 40,000च्या घरात आहे. मालमत्ताधारकांच्या तुलनेत नळ कनेक्शनची संख्या कमी आहे. अनेक अपार्टमेंटमध्ये 5 ते 10 फ्लॅटधारकांमध्ये एकच नळ कनेक्शन आहे. शिवाय या नळ कनेक्शनला मीटर देखील नाही, त्यामुळे पाण्याचा गैरवापर होत असल्याचं आढळून आलंय. बंद पडलेलं मीटर दुरुस्त करून घेतलं जात नाही, त्यामुळे पाणीपट्टी विभाग सध्या तोट्यात चाललाय. त्यामुळे बंद पडलेल्या नळ कनेक्शनबाबत महापालिकेच्या दिनांक 9 ऑक्टोबर 2023 मध्ये झालेल्या प्रशासकीय महासभेत दुप्पट पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय घेतलाय. महापालिका क्षेत्रातील ज्या कनेक्शनधारकांची पाणी मीटर बंद आहेत त्यांनी स्वखर्चाने मीटर दुरुस्त करून घ्यावेत किंवा मान्यताप्राप्त कंपनीचे नवीन मीटर दिनांक 30 एप्रिलपर्यंत बसवावे, अन्यथा दुप्पट पाणीपट्टी आकारण्याचा निर्णय घेतलाय. तसं आवाहन देखील काही दिवसांपूर्वी उपायुक्त पंडित पाटील यांनी केलंय. पाणी गळती रोखण्यासाठी महापालिकेने हे पाऊल उचललंय. विटा बसस्थानक, भाजी मंडई तसेच विटा परिसरातील गर्दीच्या ठिकाणाहून चोरीस गेलेल्या 3.75 लाख रुपये किमतीचे 25 मोबाईलचा शोध लावण्यात पोलिसांना यश आले, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. हस्तगत केलेले मोबाईल संबंधितांना आज सुपूर्द करण्यात आले. विटा पोलीस ठाणे हद्दीतील गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबत विटा पोलीस ठाण्यात मोबाईल लंपास झाली असल्याची तक्रार दाखल झाल्या होत्या. एका शहरातून मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार फिर्यादी दत्तात्रय दादासू शिंदे यांनी विटा पोलीस ठाण्यात दिली होती. विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्रमोद साखरपे आणि अक्षय जगदाळे यांनी तांत्रिक माहिती प्राप्त करून maharashtra राज्यातील विविध जिल्ह्यातून हे गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन 25 मोबाईलचा शोध घेतला. या मोबाईलची किंमत 3,75,000 रुपये आहे. मिरजेत नार्वेकर विरोधात शिवसेनेने जोडे मारून निषेध व्यक्त केलाय. काल झालेल्या निकालाचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार अपात्रतेच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोला शिवसेना ठाकरे गटाकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. याबाबत शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी काल राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा निषेध करून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वोच्च न्यायालयाकडून न्याय मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. तर miraj शहर प्रमुख चंद्रकांत मैगोरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह भाजप तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. यावेळी सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मैगोरे, बाळासाहेब बरगाले, महादेव मगदूम, प्रशांत माने, अतुल रसाळ, प्रदीप घोंगडे, शकील पिरजादे, केदार गुरव, दिलीप नाईक, पांडुरंग लोहार, किरण कांबळे, शकीरा जमादार, मनीषा पाटील, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, सानिया पठाण यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
sangli महापालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर मोकाट जनावरे फिरत असतात. गावातील, शहरातील गावभाग परिसरात तर मोकाट गाढवांची संख्या मोठीच. अशा एका मोकाट गाढवामुळे पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. हरिपूर रोडवर दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला एका मोकाट गाढवाने धडक दिली. या अपघातात तरुण जखमी झाला. मात्र अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होताच महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. तातडीने महापालिकेच्या पथकाने मोहीम राबवून 9 भटक्या गाढवांना पकडून त्यांना कोंडवाड्यात ठेवण्यात आलं. sangli शहरातील प्रमुख मार्ग अंतर्गत रस्त्यांवर भटक्या जनावरांची संख्या मोठी आहे. या जनावरांमुळे राजरोस अपघात होत असतात, मात्र त्यांचा बंदोबस्त केला जात नाही. गावभाग परिसरात तर अनेक रस्त्यावर मोकाट गाढव फिरत असतात. याकडे एरवी प्रशासन दुर्लक्ष करत असतं. मात्र बुधवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला. नेटकऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर अधिकाऱ्यांना जाग आली आणि त्यानंतर विशेष मोहीम राबवून 9 गाढवे जेरबंद केली. मात्र एका दिवसासाठी ही मोहीम राबवून चालणार नाही, तर सर्व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील समर्थक असणारे इस्लामपूरचे उद्योजक केदार पाटील यांची राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, तर युवा जिल्हाध्यक्षपदी बावची येथील राहुल लाटणे यांची निवड झाल्याबद्दल इस्लामपूर शहर भाजपाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा शहर मंडलचे अध्यक्ष अशोक खोत, सह शहर सरचिटणीस अक्षय भोसले पाटील, प्रवीण परीट, अरुण शिंगण, दत्ताजीराव पाटील, उत्तम वायदंडे, सर्जेराव बोडरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सत्कारानंतर बोलताना केदार पाटील म्हणाले, आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न करू. महायुतीचे सर्व घटक पक्ष हातात हात घालून काम करू. वरिष्ठांनी दिलेल्या संधीचं सोनं करू. राहुल लाटणे म्हणाले, वाळवा तालुक्यासह sangli जिल्ह्यातील युवकांचे संघटन करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या वाळवा तालुक्यात राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाने एंट्री केली आहे. अजितदादांचे नातलग असणाऱ्या इस्लामपूर येथील उद्योजक केदार पाटील यांच्यावर तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. राष्ट्रवादीचा अजितदादा गट वाढवण्यासाठी ते प्रयत्नशील झालेत. तासगाव तालुक्यातील कौलगे येथील एका फॅक्टरीमध्ये महावितरणाच्या वीज मीटरमध्ये छेडछाड करून तब्बल 6,02,870 रुपयांची वीज चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर वीज चोरीची घटना ही दिनांक 1 एप्रिल 2023 ते 26 ऑक्टोबर 2023 या कालावधीत घडली. या प्रकरणी महावितरणाचे अधिकारी राकेश ज्ञानेश्वर मगर यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वीज चोरी केल्याप्रकरणी ग्राहक परशुराम रामचंद्र माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. राकेश मगर हे महावितरण विभागात कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहेत. दिनांक 26 ऑक्टोबर 2023 या कालावधीत मगर यांनी तासगाव तालुक्यातील कौलगे येथील ग्राहक परशुराम माने यांच्या Pacific packaged drinking water and Empire foods and बेवरेजेस या फॅक्टरीमध्ये तपासणी केली. या तपासणीमध्ये ग्राहक परशुराम माने यांनी महावितरण विभागाला फसवून स्वतःचा फायदा घेण्यासाठी वीज वापर करतेवेळी वीज मीटरच्या खाली असणारे टर्मिनल कव्हरचे सील सैल करून, फेजचे स्क्रू सैल करून मीटर डिस्प्ले बंद केला होता. त्याचबरोबर माने यांनी तब्बल 6,02,870 रुपयांची वीज चोरी केल्याचं निष्पन्न झालं. यानंतर माने यांना वीज चोरी बिलाची नोटीस देऊन आज अखेर त्यांनी पैसे भरले नसल्याने कार्यकारी अभियंता राकेश मगर यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित ग्राहक परशुराम माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. बामणोली येथील एका तरुणास शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून दुप्पट परताव्याचं आमिष दाखवून 17 लाखांची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या राजस्थान आणि मध्य प्रदेशमधील तिघा परप्रांतीयांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या तिघांकडून फसवणुकीतील 17 लाखांची रोकड कुपवाड पोलिसांनी जप्त केली आहे. ओमप्रकाश मिश्रा उर्फ जितेंद्र कल्याण बंजारा, अमित कुमार उर्फ गोपाल नवल चौहान, दीक्षा देवीसिंग जाडोन अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी वीरेंद्र मल्लिकार्जुन पाटील यांनी फिर्याद दिली होती. वीरेंद्र पाटील यांच्या मोबाईलवर 16 ऑक्टोबर 2023 रोजी अनोळखी व्यक्तीने फोन करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास दुप्पट परताव्याचं आमिष दाखवलं. यावेळी मनी कंट्रोल ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. त्यानंतर संशयितांनी फिर्यादीशी वेळोवेळी संपर्क साधून सुरुवातीस 5 लाख रुपये त्यांनी दिलेल्या UPI ID आणि बँक खात्यावर ट्रान्सफर केली. आरोपींनी फिर्यादी यांना 1.5 लाख रुपये परताव्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर केली. त्यामुळे पाटील यांचा विश्वास बसला. ऑक्टोबर 2023 अखेर 17,91,000 संशयितांनी दिलेल्या बँक खाते आणि UPI IDवर ट्रान्सफर केली, परंतु त्यांना परतावा न मिळाल्याने फिर्यादी यांनी चौकशी केली असता त्यांची फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. फिर्यादी यांनी कुपवाड पोलिसात फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य ओळखून कुपवाड पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरवत संशयित तिघांना अटक केली आहे. तिघांकडून फसवणुकीतील 17 लाखांची रोकड जप्त करण्यात आली. भारत सरकारच्या वतीने सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा आज मिरजेत दाखल झाली. मिरजेतील miraj किसान चौक, महात्मा गांधी चौक येथे संकल्प रथाचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गाडगीळ यांच्या उपस्थितीत जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज miraj येथे दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे स्वागत सुमन खाडे आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विकसित भारत यात्रा संकल्प रथाचे महापालिका miraj विभागीय कार्यालयापासून वाजत गाजत किसन चौकात आगमन झालं. 19 जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ sangli, miraj आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. यावेळी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, अनिस मुल्ला, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर वैभव पाटील, नगर अभियंता भगवान पांडव, अन्य अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.